महायुतीचा उमेदवार लाखोंच्या संख्येने निवडून आणून चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील यांना पराभवाची धूळ चारावी लागेल, असं वक्तव्य भागवत कराड यांनी केलंय. आज शहरातील अदालत रोडवरील तापडिया ग्राउंडवर महायुतीच्या प्रचार कार्यालयाचे स्तंभपूजन करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. पाहुयात.
नरेंद्र मोदी यांना मतदान करणारा खासदार संभाजीनगरमधून निवडून द्यायचा आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य काय आहे हे 1988 साली स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं. या शहराचं नाव छत्रपती संभाजीनगर झालं पाहिजे हे मागच्या 42 वर्षात होऊ शकलं नाही. मात्र नरेंद्र मोदी आणि शिंदे यांच्या सरकारने हे काम करून दाखवलं आणि छत्रपती संभाजीनगरचा खासदार हा पहिला खासदार असेल आणि तो भगव्याला नमस्कार करणारा पाहिजे आणि हिंदूंचा खासदार पाहिजे म्हणून आपण सर्वांनी कामाला लागलं पाहिजे, असं देखील यावेळी कराड यांनी सांगितलं आहे. छत्रपती संभाजीनगरचा खासदार हा महायुतीचाच निवडून आणायचा हा संकल्प सर्वांनी करायचा आणि 500 वर्षांपासून जो प्रयोग बाकी होता तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाने मार्गी लागला, असे प्रतिपादन मंत्री अतुल सावे यांनी केलं. तसेच रामनवमीच्या सर्व नागरिकांना त्यांनी शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी मंत्री अतुल सावे, संदीपान भुमरे, आमदार संजय शिरसाट, प्रशांत बंब, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष शिरीष बोराळकर यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.